श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर कोजागिरी पौर्णिमा ही जी आहे तर ती सहा ऑक्टोबरला सोमवारी आलेली आहे. तर ही जी कोजागिरी पौर्णिमा आहे तर ती सोमवारी सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ही पौर्णिमा मंगळवारी सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होत आहे. तर कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. ही शारदीय पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, त्यासोबतच नव्याण्णव पौर्णिमा या नावानं सुद्धा ओळखली जाते. आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे की प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते आणि पौर्णिमेचं महत्त्व जे आहे ते प्रत्येक पौर्णिमेचं वेगवेगळं असतं. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान चंद्रदेव यांची पूजा केली जाते. चंद्रप्रकाशामध्ये खिरीचा नैवेद्य हा जो आहे तर तो बनवला जातो आणि माता लक्ष्मीला अर्पण केला जातो. या दिवशी पूर जो चंद्र आहे तर तो पूर्ण सोळा कलांनी सजलेला असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच ही जी पू कोजागिरी पौर्णिमा आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. असं मानलं जातं की या दिवशी साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला या एका झाडाला दिवसभरातून कधीही स्पर्श करायचा आहे. यामुळं आपल्या घरात लक्ष्मी नांदेल, सात पिढ्या काहीच कमी पडणार नाही. तर बघा, ही जी पौर्णिमा आहे तर ती अतिशय महत्त्वाची असते आणि या दिवशी बरेच जण उपवास करत असतात, व्रत करत असतात आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करत असतात. असं म्हणतात बघा की या दिवशी जी पण व्यक्ती माता लक्ष्मीचा जागर करते तर त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. या दिवशी बघा साक्षात माता लक्ष्मी या पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि जी पण व्यक्ती त्यांची मनोभावे सेवा करते, भक्ती करते, पूजा करते तर त्या घरामध्ये प्रवेश करत असतात. तर बघा, पौर्णिमा ही जी आहे तर ती सोमवारी आहे म्हणून आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे, तुळशीची देखील पूजा करायची आहे. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा तुळस ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि अशा लक्ष्मी स्वरूप तुळशीची आपल्याला या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला बघा एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे.
आणि पूजेचं साहित्य घ्यायचं आहे, धूप अगरबत्ती घ्यायची आहे. त्यासोबतच बघा शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर आपल्याला तुळशीला हे जे तांब्याभर पाणी आहे तर ते अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे तांब्याभर पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत आणि नंतर चिमूटभर हळद तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. तुमची जी पण इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे. आता बघा तुम्हाला उजव्या हातानं हा जो स्पर्श आहे तर तो करायचा आहे, तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अतिशय पवित्र आणि महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला तुळशी संबंधित हा एक उपाय करायचा आहे. तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते. यामुळं बघा आपल्या ज्या पण अडी अडचणी आहेत तर त्या हळूहळू दूर व्हायला लागतील. आपलं सात पिढ्यां म्हणजे आपल्या घरामध्ये बघा सात पिढ्या काहीच कमी पडणार नाही. म्हणजे आपल्या घरामध्ये बघा आता उपाय केला म्हणजे लगेच आपल्याला त्याचं फळ मिळतं असं नाही, तर उपाय जर केला तर आपल्यामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपण जे पण कष्ट करतो, मेहनत करतो तर त्या कष्टाला, मेहनतीला आपल्या नशिबाची, भाग्याची साथ मिळण्यासाठी आपण असे जे काही उपाय आहेत तर ते आवर्जून करायचे असतात. जेव्हा आपले म मन बघा प्रसन्न असेल अशा वेळी जर आपण कोणतेही काम केले तर ते काम नक्कीच पूर्ण होत असतं, त्याचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा एक उपाय नक्की करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.